मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
मनसेच्या खळ खट्याक आंदोलनाला यश. नारायणा इ टेक्नो शाळेला अखेर शिक्षण विभागाने केलं सील. लातूर शहरात गेल्या 2 वर्षांपासून विनापरवाना नारायणा इ टेक्नो शाळा चालू होती. मनसेने शिक्षण विभागाला ही बाब निदर्शनास आणून देऊन मनसेच्या वतीने शिक्षण विभागाला वेळोवेळी निवेदन दिले होते. त्यानुसार शिक्षण विभागाने शाळा अनधिकृत आहे असे पत्र काढून शाळा बंद करून तेथील विद्यार्थी स्थलांतरित करावे असे शाळा प्रशासनाला नोटीसद्वारे कळवून शाळेत जाऊन नोटीस बोर्ड लावला होता. तरीही शाळा चालूच होती. शाळा अनधिकृत असतानाही या शाळेने 75,000 ते 1 लाख रुपये फीस विद्यार्थी पालकांकडून घेऊन 850 ॲडमिशन या शाळेत घेतले होते. शाळा शिक्षण विभागाला निवेदनांना दाद देत नसल्याने मनसेने शाळेच्या गेटला कुलूप ठोकून आंदोलन केले होते. यावर शिक्षण विभागाने शाळेला 19 लाख दंडही लावला होता. तरीही शाळा प्रशासनाची मुजोरी करत दंडही भरायला तयार नव्हती. यानंतर मनविसेने शाळेंची तोडफोड करून आंदोलन केले. या आंदोलनानंतर मनसेच्या पदाधिकारी यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केले होते. तरी देखील शाळा चालू होती. या शाळेविरोधात पालकांनी आमची फसवणूक झाली अशी तक्रारही पोलीस स्टेशन, शिक्षण विभागाला दिली होती. या सर्व प्रकारची दखल घेत अखेर शिक्षण विभागाने आज शाळेला कुलूप ठोकून सील लावले. यावेळी शिक्षण विभागासह पोलीस प्रशासन उपस्थित होते.